हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
जय गजानन. मला आहे ना अनुभव शेअर करायचा होता तुम्हाला.
हां, हां, हां. बोला ना ताई. नाव सांगायचं?
तर हां, सुजाता.
हां, हां.
शिरूरवरनं बोलते मी.
हो, हो ताई बोला.
तर मला असा अनुभव शेअर करायचा होता. आता प्रकट दिन झाला ना गुरुवारी 21 तारखेला.
हां, हां. हो, हो, हो.
हां, तर मग प्रकट दिनाचं कसं आधी सुरुवातीला आपण जे काय पारायण करतो ते कुणी 7 दिवस, कुणी 1 महिना, 21 21 अध्याय आहेत ना, एक एक त्याप्रमाणे करतात.
हां. हं. हं. बरोबर, बरोबर. हां. हं.
तर मग मी 3 दिवसाचं पारायण केलं.
हां, हां.
तर 3 दिवस आधी स्टार्ट केलं पारायणासाठी.
हां. हं, हं.
तर मग पहिल्या दिवशी <clears throat> ज्यावेळेस मी पूजा मांडली, आपण पूजा मांडतो, तर त्यावेळेस महाराजांना हार वगैरे घातले, फुलं जी टाकली ती राहण्यात असं ती पडायची खाली लगेच त्या ह्या कलशावरचं न्यायचं.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
तर मी म्हटलं महाराज असं म्हणतात की पूजा मांडल्यावरती नाही का, मग त्याच्यानंतर पडले तर मग पूजा नाही का मान्य आहे असं असं असतं, ठीक आहे.
हां, हां. हां. हां, हां.
तर मी अध्याय वाचायला सुरुवात केली, म्हटलं बघू आता.
हां. हां.
आणि काय झालं, ते सारखं पडायचं ना, तर एक फुलमध्ये असं ते खेळावं त्याला खोचलं होतं मी.
हां. हां, हां.
म्हटलं बघू आता जर फुल पडलं तर समजायचं मान्य बरं का.
हां. हां.
तर असं नंतर म्हटलं काही नाही असं बरं का.
हं.
आणि नंतर काय झालं, मी वाचलं वगैरे, तर म्हटलं एकही फुल नाही पडलं, ते जाऊ दे म्हटलं वरचं तर नाही, पण कलशावरलं तर पडायला हवं होतं, म्हणजे याचा अर्थ नाही का आपली पूजा मान्य नाही वाटतं असं.
हं. हं. <laughs> हो, हो.
तर मग त्याच्यानंतर आहे ना हे झालं.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर काय झालं, मी असं थोडं नंतर थोडं असं वाटलं, म्हटलं अस्वस्थ झाल्यासारखं झालं, म्हटलं नक्की काहीतरी आपलं चुकतंय ना का असं.
हं. हं. हां, हां.
तर म्हटलं जाऊ दे महाराज, भोळी बाबडी सेवा नाही का, मान्य करून घ्या काय चुकलं असेल तर असं.
हं. हां, हां. हां, हां.
आणि काय झालं, तो दिवस गेला.
हं.
आणि दुसऱ्या दिवशी मम्मी संध्याकाळीच वाचायची ना, तर दिवसभर जायचं ड्युटीला.
हां, हां.
दुसऱ्या दिवशी मी पोथी वाचायला घेतली, तर घेतल्यावरती दिवा अखंडच होता.
हं, हं. हं, हं.
म्हटलं चला दिव्यात तेल थोडंसं वाढवून घ्यावं.
हां. हां.
तर तो जो नारळ होता ना ठेवलेला कलशीवरती, तर ते काय होतं खाली तांदूळ वगैरे ठेवलेले आपण ओले होईल, त्याच्यामुळे परत काय पाणी वगैरे नाही.
हो, हो. हो, हो.
आदल्या दिवशी जो कलश भरून ठेवलेला तो तसाच होता.
हां, हां.
तर तो जो नारळ होता ना, तर त्या नारळाच्या वरती असं पूर्ण महाराजांचा जसा फोटो आहे ना, सेम तशी प्रतिकृती तेवढ्या जागेत पूर्ण ओली झाली तेवढीच.
हां. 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 बापरे!
आणि म्हटलं हे असं कसं काय नाही का, असं काय दिसतंय. मग मी असं थोडंसं पाहिलं, हात लावून पाहिलं तर ते ओल होती तिथं.
हो, हो.
मग म्हटलं जर खालून जर ओल आली तर खाली पण नारळ ओला पाहिजे, तर तो तेवढ्याच जागेवरती शेंडला असा ओला होता.
हां, हां, हां. हं. बरोबर. हां, हां.
मी तुम्हाला फोटो पाठवते, फोटो काढून ठेवलेला आहे असं.
हां, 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 हां.
<laughs> नंतर म्हटलं महाराज मान्य वाटतं पूजा असं असं नाही का.
<laughs> किती छान, किती छान.
मग इतकं छान वाटलं. हां, म्हटलं नाही का कुठे नाही का केलेलं ह्याचं असं काही नाही म्हटलं महाराज की तुमचं फुल पडलं म्हणजे नाही का की माझी पूजा मान्य वगैरे असं काही नाही, मी करते मनापासून म्हटलं नाही का.
हं. बरोबर. हां, हां, हां. बरोबर.
पण कसं असतं माणसाचं मन नाही स्थिर म्हटलं.
बरोबर. खरं आहे.
<laughs> म्हणलं महाराज ते बहिणी कविता कशी,
आणि तुम्ही एवढी सेवा छान करता ना ताई, तुमच्या पाठीशी स्वामी सतत आहेतच.
हा आहेतच आणि आहेत, खरंच आहेत माऊलींनी.
हां.
इतकं नाही का म्हणजे इतकं छान वाटलं. म्हटलं ताईंना अनुभव तरी शेअर करून द्यावा म्हटलं असं झाल्यावरती.
हं. हां.
आणि मग ते दुसऱ्या दिवशी प्रकट दिन होतं ना, तोपर्यंत होते अशी पूर्ण तशीच.
खूप सुंदर. हां.
ते खाली ओल झाली नाही, ती वाढली नाही, काहीच नाही.
ओह!
नंतर त्या ठिकाणी तिथं सुकून गेलं, ते सुकलं तरी नारळ तरी त्याची प्रतिकृती तशीच होती सेम तिथल्या तिथेच.
हां. हां. ओह!
हो असं.
बापरे! हं.
आणि आधी मला कसं वाटलं की मला तसं थोडंसं वाटतं.
हं.
मग माझी मैत्रीण होती ना, तिला मी आवाज दिला, म्हटलं अगं इकडे येते ना, ये ना.
हां. हं.
तर म्हटले काय गं बोल ना, माझे वाचून वगैरे झालं ना, ते 14 अध्याय झाले.
हां.
मग ते तिला म्हटलं, आणि तीन दर्शन आई म्हणते हे असं कसं काय इकडे काय ओलं, तू पाणी ओतलं का?
हां.
म्हणलं पण पाणी ओतलं पण असं ओलं सरळ होईल म्हणे, नाही काय म्हणजे असं झालं असं एका जागेवर कसं.
हां. हां. बरं.
आणि अगं म्हणते अगं ही महाराजांची प्रतिकृती वाटते अशी सेम, हात वगैरे चिलून सारखं असं.
हां, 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 हां.
तर म्हटलं हा, म्हटलं म्हणते बघ बघ आले प्रकट दिनाला महाराज आधीच आले म्हणे, काय म्हटले तू त्यांना.
हां. <chuckles> बरोबर आले. किती छान.
हा असं. मग त्या दिवशी हो हो मग मी पाठवून देते तुम्हाला प्रसाद वगैरे.
फोटो काढलाय का तो? मग पाठवा ताई तो. हो, हो.
म्हणून म्हणून असा छोटासा अनुभव म्हटलं चला त्यांना शेअर तरी करून द्यावा.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हा ओके.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
फक्त फोटो पाठवा तो हां.
पाठवते हा लगेच पाठवते.
हां. हो ताई, हो ताई. करता येईल. बोला ना.
हा काय झालं, त्या दिवशी प्रकट दिन होतं ना, तर त्या दिवशी काय केलेलं, आम्ही महाप्रसाद ठेवला होता त्या दिवशी.
हं. हां, हां, हां. हां. अच्छा, अच्छा.
म्हणजे ते पण अचानक ठरलं रात्रीचं. म्हटलं आचार्य आता भेटेल का कोणी, माझ्या बहिणीला मेसेज केला बरं असं म्हटलं ते शेजारी आचार्य होतं ना, म्हटलं ते बनवून देतील का.
हां, हां. हां. हां, हां.
तर मग तिने सकाळी विचारलं तर म्हणले ठीक आहे.
हां. हं.
मग सकाळी आम्ही कसं 50-60 माणसांचं त्यांना सांगितलं की जेवण बनवून द्या.
हां, हां, हां.
आणि त्याने बनवून दिल्यानंतर मग महाप्रसाद जो दुपारी दिला ना, तर पहिली पंगत जी बसली ना, असं त्यांना काही सांगितलं नाही.
हो, हो. हां, हां. हां.
महाराज कसे जेव्हा प्रकट झाले तेव्हा नाही का ते देवदास बुवा आहेत ना, त्यांचे तिथं भोजनासाठी बसले, तर उष्ट्या पत्रावळीमध्ये अन्न खाल्लं होतं ना त्यांनी.
हां, हां, हां. हां.
म्हणजे त्यांनी अन्नाचं महत्व सांगितलं, सगळ्यात महत्वाचं.
बरोबर. हां. हां.
म्हणजे माझी अशी इच्छा होती की नाही का जरी अन्नदान झालं ना तरी असं एकही अन्नाचं कण वाया नाही गेला पाहिजे असं.
हं. हं. हो, हो, हो.
तर आहे ना मग त्यांनी काय केलं, पहिली पंगत बसली तर काय बोललं नाही, असं माझ्या मैत्रिणीच वाढलं जेवायला वगैरे असं.
हं. हं. हां.
तर एकाच्याही ताटामध्ये एकही कण शिल्लक नव्हता.
वाह!
आणि अशी ताई जवळजवळ 40-45 लोक जेवली, पण त्या पत्रावळी सगळ्या पूर्ण क्लीन होत्या लहान मुलांसहित.
वाह!
मला इतकं आश्चर्य वाटलं, असं कसं काय होऊ शकतं असं.
अरे वाह! जे लहान मुलांनी सुद्धा.
त्यांनी सुद्धा त्यांच्या सुद्धा ताटात काहीच नव्हतं, फक्त एक जणांना प्रसाद दिला होता का तेवढंच, फक्त त्यांचं थोडासा ते पिठलं भाकरीचं थोडंसं तेवढं राहिलं का, तो पण मी उचलून बाजूला ठेवला.
वाह! हां, हां. हां, हां.
म्हणजे सकाळी कुत्र्याला देता येईल म्हटलं, म्हणजे ते पण वाया नाही जायचं म्हणजे.
हं. अरे वाह!
आणि सगळ्या पत्रावळी एकदम अशा क्लीन एकदम तशाच घडी करून मी टाकल्या.
हं.
म्हणजे खरकट असं फेकून दे ना अन्न असं काहीच नाही आलं.
वाह, वाह! हां.
आणि कधी म्हटलं नाही, फक्त पहिली पंगत उठली ना तेव्हा म्हटलं आई म्हणजे किती छान म्हटलं महाराजांची ही शिकवण होती की अन्न अजिबात वाया नका घालू.
हां. खरं आहे.
असं कुणाला म्हटलं पण नाही की अन्न वाया नका घालू, काहीच नाही.
म्हणजे <chuckles> अरे!
पण हे कसं काय घडलं काय माहिती, कारण आता एवढं पाहिलं आतापर्यंत असं कधीच झालं नाही असं.
बघा किती हं. मग किती सुंदर ताई, किती सुंदर.
आणि जेवण सुद्धा काय होतं माहिती का, असं कोरडं वगैरे असं काय नाही, म्हणजे लापशी सांबार भात आणि सांबार आणि भात.
हां.
मग ते कसं भात तरी शिल्लक राहतो ना असं.
हां.
मग एवढं आश्चर्य म्हणजे मग लहान मुलं तरी नाही का थोडंफार टाकतात असं काही, तर लहान मुलांचं सुद्धा काही काही शिल्लक नव्हतं राहिलेलं.
बरोबर. हो, हो. किती सुंदर. <chuckles> कारणी लागला सगळा प्रसाद तुमचा.
हां. हां, आणि शेवटला म्हणजे असा विचार केला ना, जो राहिला नंतर तो दिला गरिबांना वगैरे असं.
हं.
पण त्याने विचार केला जेवढे पत्रावळी म्हणजे जेवढे जेवले त्याच्यातले एकाही जणाचा एकही घास वाया कसं नाही गेला नाही का असं.
हं. हां. हो, हो. <chuckles>
हां, ते मात्र खूप मोठं आश्चर्य आहे नाही का. काय माहिती मला तर आश्चर्यच वाटलं असं, कारण असं शक्यच होत नाही.
खरं. खरंच आश्चर्य आहे, खरंच आश्चर्य आहे ते.
हां, असं सगळ्यांना म्हटलं म्हणजे ते शेजारचे होते ना, ते काय म्हटले की ना ताई काय करा आता ते नाही का पत्रावळी ना कचऱ्यावाला नेणार नाही, मग ते खरकट वगैरे असेल तर टाकून दे.
हां. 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 हं. हां.
म्हटलं अहो भाऊ काहीच नाही खरकट म्हटलं, सगळ्या पत्रावळी क्लीन आहे म्हटलं.
वाह! <chuckles> किती
आणि जे होतं ना म्हणजे शेवगा वगैरे असं बाजूला काढलेलं ते सगळं मी गोळा करून असं डस्टबिनमध्ये टाकून दिलं होतं म्हटलं.
हां.
ते गोळा करून म्हणजे राहिलेलं म्हणजे काहीच शिल्लक नाही तर म्हटलं टाकायचं काय त्याच्यामध्ये.
हो. खूप.
पत्र अगदी प्लेन कागद कसं असतं तसं एकावर एक ठेवल्या आणि रोल केला त्याचा आणि कचऱ्याच्या ह्याच्यात टाकून दिला.
अरे वाह! हां. बापरे! <laughs>
हा, इतकं म्हणजे ताई खरंच नाही का म्हणजे इतकं नवल वाटलं की असं कसं शक्य, लहान मुलांचं तरी राहतं थोडंफार, तर लहान मुलांचं सुद्धा राहिलं नाही कसं काय म्हटलं, ते पण सेपरेट देऊन सुद्धा असं म्हटलं खरंच महाराज आहे ना तर नाही का बरोबर करणं म्हणजे मी म्हटलं ना असं.
खरंच कौतुक आहे. हं. वॉव! <chuckles> हं. खूप छान. तुम्हाला छान-छानच अनुभव येतात ताई. हं.
हा, म्हटलं असं जायलाच नाही पाहिजे अन्न वाया नाही का, म्हणजे मनात म्हटलं महाराज तुम्ही जशी शिकवण दिली ना तशी व्हायला पाहिजे नाही का म्हटलं.
<chuckles> खरं आहे. हं. बरोबर. हो.
हा, मनोमन खूप आभार म्हटलं महाराज आज खरं सार्थक झालं तुमचं नाही का हे महाप्रसादाचं म्हटलं.
हां. बरोबर. मी शेअर करते हां ताई.
हा, ओके ताई, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.